अक्कलकोट रोड ब्रिजवरील अपघाताला छत्तीस तास उलटत नाही तोच त्याच ठिकाणी बुधवारी रात्री पुन्हा एकदा मोठा अपघात होऊन एका मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला आहे मंगळवारी सकाळी अक्कलकोट रोडवरील ब्रिजवर बलकरच्या धडकेत एका सत्तावन्न वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता तर बुधवारी रात्री कुंभारीहून विडीघरकुल येथील प्रियदर्शनी नगरात राहणाऱ्या श्रीनिवास बाजबत्तीन वय साठ राहणार या मोटरसायकल स्वाऱ्याचा कारच्या धडकेत मृत्यू मृत्यू झाला कुंभारीहून सोलापूरकडे येणाऱ्या एम एच तेरा बी वाय शून्य सहाशे अठ्ठेचाळीस या टू व्हीलर गाडीला एम एच चौदा डी एन बासष्ट अठ्ठेचाळीस या चारचाकी गाडीने जोराची धडक दिल्याने टू व्हीलरवरील श्रीनिवास बासबत्तीन हे गंभीर जखमी झाले त्यांना सोलापूरच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले परंतु त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला अपघात घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवले आहे कालच्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला होता यावेळी तेथील नागरिकांनी या, ते नागरिका या मार्गावरील वाहतुकीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते आता या भागातील नागरिकांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त करत या भागातील नागरिकांच्या जीवाला धोका असल्याचे सांगितले ते अक्कलकोटवरनं सोलापूरला येताना रस्ता ते परवा जे अपघात झालेला होता मल्ल हा मल नगर किसान नगरच्या समोरच्या बाजूला त्याच ठिकाणी एक माणूस आणलो मी ते एक्सी वी म्हणून गाडी आहे ते धडकलेली आहे हा चार, ते, हाँ, चार है, अनिक और, चाकी आहे आणि दुसरा म्हणजे तर हा एकट्यावर दोन चाकीवर गाडीवर आहे आजोबा आणि कोण भेटले नाही असं परंतु वारंवार घटना घडतेत हा आपल्या आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना आम विनंती आहे आमच्या आय आयुक्तला पण हिला महानगरपालिका आयुक्ताला पण विनंती आहे आणि हे कसं घटना घडायला लागली बार बार असं मरण व्हावं लागले तर हिजं वाली वाली तर कोण नाही जुमेदार पण कोण घेत नाही आता हिजं कसं आहे प्रशासनने सक्तीनं जबाबदारीनं आपल्या मोठेवान बारकेवान बारके वान, आणि कुठला माणूस कसं चाललाय हे पोलीस प्रशासन आपली बघावं हे आमची विनंती आहे साधारण व्यक्ती दुचाकीवर होता का हा दोचाकीवर चार चाकी वाहन ते आता एक वीस ते पंधरा मिनिट आता मयत वय किती अंदाजे आजोबा एक साठ पंचावन्नशे वय आहे पंचावन्न साठ अनोळखी आता तर सध्या तर मी आणलो अनोळखी मृत्यू आहे का हा आता डॉक्टरने म्हणलंय मस्त डिक्लेअर करायचा म्हणून आम्हाला सांगितलंय आयडी वगैरे आता अनेक सापडले नाही आणि बघून त्यांचे तर नातूक यायला लागले माणूस अकलकोट का नाही नाही हा सोलापूरला रस्त्यावर